Vice chancellor sir. Sir, आपल्याला सर्वांना माहितीच आहे की 96 ते आता 2025 म्हणजे सलग 30 वर्ष ही आता व्याख्यानमाला नसून एक यज्ञ आहे. हा विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातूनच जगात शांती नांदू शकेल हे स्वामी विवेकानंदांचं जे भाकीत आहे, त्याच भाकितावर समोर जाऊन ते पूर्णत्वात आणण्यासाठी ही 30 वर्षापासून आहे व्याख्यानमाला. आणि खूप मोठे मोठे वक्ते या व्याख्यानमालेला यांनी भूषवलेले आहे. जसं की काही नावं, 97 साली डॉक्टर मुरली मनोहर जोशी सर आले होते. 99 साली आधी भूतपूर्व पंतप्रधान श्री इंद्रकुमार गुजराल यांनी आलेले आहे. 2006 साली सद्गुरू वामनराव पै इथे येऊन गेले. 2007ला भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब याला आलेले आहेत. 2013 साली डॉक्टर प्रकाश आमटेजी, डॉक्टर मंदाताई आमटेजी, 2016ला डॉक्टर आरिफ मोहम्मद खान, 2020ला स्पिरिच्युअल जे हार्टफुलनेस या संस्थेचे जे मास्टर आहेत, स्पिरिच्युअल आध्यात्मिक ट्रेनर आहेत, ते श्री कमलेशजी पटेल, दाजी त्यांना म्हणतात. 2021ला श्री भगतसिंह कोश्यारीजी, महाराष्ट्र राज्याचे भूतपूर्व गव्हर्नर. तर असे भरपूर मोठ्या मोठ्या आणि खूप नावं आहेत, पण इथे सांगायला वेळ नाही. तर अशा लोकांनी ही व्याख्यानमाला भूषवली आहे. साधारणतः दररोज सकाळी 7 ते 8 योगासनं असतात. त्यानंतर सकाळी 8:30 ते 12 अशा सत्रामध्ये 2 मराठीचे आणि भाषामधले सत्र असतात. आणि सायंकाळी 4 ते 6, ज्याला आम्ही ओरिएंटेशन प्रोग्राम म्हणतो, मुख्यत्वे विज्ञान आणि अध्यात्माचा समन्वय घालून खूप मोठे गव्हर्नमेंट म्हणा किंवा मोठ्या मोठ्या संस्था जशी DRDO, ISRO यामध्ये काम करणारी मंडळी, पण ज्यांचं विज्ञान अधिष्ठित ध्येय असूनही अध्यात्माची जोड आहे, अशी मोठ्या गव्हर्नमेंटच्या पातळीवरची मंडळी या कार्यक्रमाला व्याख्यानमालेला येत असतात. तर यावर्षी दिनांक 24ला जे उद्घाटन आहे त्याला पद्मश्री प्रमोदजी काळे येतात आहे. ते former director space application centre ISRO, तसेच former director Vikram Sarabhai space centre ISRO आणि तसेच भारताच्या इस्रोचे नासामधले रेसिडेंट रिप्रेझेंटेटिव्ह हे पद्मश्री प्रमोद काळेजी या कार्यक्रमाला चीफ गेस्ट आहेत. आणि तसेच न्यू दिल्ली इथले डॉक्टर CK Bhardwaj, जे की एक जागतिक लेवलवरचे ऑथर आहेत, रिसर्चर आहेत, स्पिरिच्युअल सायंटिस्ट आहेत. लक्षात घ्या हा शब्द, स्पिरिच्युअल सायंटिस्ट. तर हे या व्याख्यानमालेला गेस्ट ऑफ ऑनर म्हणून आहेत. त्याचप्रमाणे दिनांक 25 तारखेला जी व्याख्यानमाला मग सुरुवात होणार आहे उद्घाटनाच्या 24च्या सत्रानंतर, त्याला आज त्याची उद्घाटन सुरुवात करणार आहे डॉक्टर संजय उपाध्ये सर, आमच्या MIT विश्वविद्यालयाचे सिनियर ॲडवायझर आहेत. त्यांचा मी माझे अड्डा आणि मनशांती, तसंच कलकत्ता येथील ओंकारनाथ मिशन येथील किंकर विठ्ठल रामानुजजी, त्यांना सर्वाधीश असं म्हटलं जातं, ते आणि किंकर विश्वेश्वरय्या आनंदजी हे या व्याख्यानमालेमध्ये येणार आहे आणि अमृतम गमय यांच्या पुस्तकाचं उद्घाटन तसंच त्यावरती भाषांतर करणार आहेत. नंतर सायंकाळी ऑनरेबल स्वामी कृष्ण चैतन्य, किमया आश्रम, पुणे, मॉडर्न लाईफ अँड स्पिरिच्युअलिटी यावर. 26 तारखेला आपल्याकडे येणार आहेत महाभारतातील भीष्म पितामह श्री मुकेश खन्नाजी, त्या शक्तिमान म्हणून देखील परिचित आहेत, तर ते येणार आहेत या व्याख्यानमालेला आणि महाभारतातील भीष्म पितामह यावरती व्याख्यान देणार आहेत. सायंकाळला डॉक्टर अरविंद नातू, जे 4 आयसरचे बोर्ड ऑफ गव्हर्नर्स आहेत, ते या व्याख्यानमालेला सुशोभित करणार आहेत. दिनांक 27 तारखेला असंच एक सर्वांचं श्रुत नाव समीर अंजान, सगळ्यांनाच माहिती आहे, गीतकार समीर अंजान, ज्यांचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आहे, कारण 5000 पेक्षा जास्ती हिंदी चित्रपटसृष्टीमधली गीतं त्यांनी लिहिलेली आहेत, 500च्या पेक्षा जास्ती बॉलिवूड फिल्ममध्ये. सायंकाळला श्री काशीनाथ देवधर, मला वाटतं सर्व परिचित नाव आहे, सिनियर सायंटिस्ट आहे, DRDO, defence research development organisation, याची वक्ते येणार आहेत. दिनांक 28 तारखेला अलीगड मुस्लिम विद्यापीठातील डॉक्टर ताहेर एच पठाण हे मराठी विभागाचे तिथले हेड आहेत आणि ते संत साहित्य आणि राष्ट्रीय एकात्मता, बघा हा किती सुंदर विषय आहे की अलीगड मुस्लिम विद्यापीठामधून ताहेर पठाण नावाचे एक मुस्लिम व्यक्ती जे मराठी भाषा विभागाचे तिथले प्रमुख आहे आणि ते संत साहित्य आणि राष्ट्रीय एकात्मता यावर या व्याख्यानमालेत भाषण देणार. मला असं वाटतं या व्याख्यानमालेचा एक जी दिशा आहे ती यातनं आपल्याला लक्षात येते. तसंच परमपूज्य स्वामी सवितानंदजी जे गुजरातवरून येतात आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे जे सध्या उपलोकायुक्त आहेत डॉक्टर संजय भाटिया, हे देखील सायंकाळी 4 ते 5:30च्या सत्रामध्ये येतात आहे. त्यानंतर 29 तारखेला येत आहे आपल्याकडे डॉक्टर जगदीश हिरेमठ, सर्वांना परिचित नाव आहे, रुबी हॉल क्लिनिकमधील इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. हे मागच्या सलग 25 वर्षापासून अशी एकही व्याख्यानमाला झाली नाही, हे सतत एक भाषण या व्याख्यानमालेमध्ये देत आहे आणि यांच्या कार्यक्रमाला इतकी अभूतपूर्व गर्दी असते की बाहेर आम्हाला स्क्रीन लावावं लागतात. आणि 30 तारखेला जो व्हॅलिडिक्टरी आहे त्या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे चीफ गेस्ट म्हणून येत आहे 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे जे होऊ घातलेले अध्यक्ष आहेत ते श्री विश्वास पाटील साहेब, ते येतात आहे चीफ गेस्ट म्हणून आणि स्पेशल गेस्ट ऑफ ऑनर म्हणून येतात आहे चीफ मेंटर MKCL पुणेचे विवेक सावंतजी, जे की चीफ आर्किटेक्ट ऑफ भारताचा पहिला जो सुपर कॉम्प्युटर आहे परम, त्याचे चीफ आर्किटेक्ट आणि MKCLचे चीफ मेंटर विवेक सावंतजी हे येतात आहे. तर मला असं वाटतं ही व्याख्यानमालाला अतिशय सगळ्या सायंटिस्टपासून तर अध्यात्म क्षेत्रापासून तर फिल्म जगत सर्वच समाजातील लोकांचा रेलचेल आहे. आपण या व्याख्यानमालेला जरूर यावं. सगळ्यांसाठी खुली आहे ही व्याख्यानमाला, कोणी येऊ शकतं सकाळच्या योगाच्या सेशनपासून तर सायंकाळच्या सेशनपर्यंत. आता या व्याख्यानमालेचं जे महत्त्व आहे ते सांगण्यासाठी मी सगळ्यात महत्त्वाची ही व्याख्यानमाला फ्री फॉर ऑल आहे, सर्वांसाठीच उपयुक्त आहे आणि सर्वांनी त्याचा उपयोग घ्यावा. डॉक्टर संजय उपाध्याय साहेब यांना मी नंतर निमंत्रित करतो की त्यांनी या व्याख्यानमालेचं जे महत्त्व आहे ते सांगावं.
व्याख्यानमालेचं महत्त्व येणाऱ्या वक्त्यांच्या नावांवरून आपल्या लक्षात येईल. मी नुसते व्याख्यानमाला का आवश्यक आहे आज, तर डोळे आणि कान यापैकी माणूस डोळ्यांवरती जास्त भिस्त ठेवायला लागल्यामुळे अस्थैर्य निर्माण होतं आहे मानसिक. मला असं वाटतं की ऐकणं हा मुद्दा व्याख्यानमालेमध्ये जास्त असतो आणि त्यामुळे कानांच्या माध्यमातून मानवी आचरणाचा मुद्दा येतो, तो कानांच्या माध्यमातूनच येतो. आपण क्रियापदे जे वापरतो ते हा माझा ऐकत नाही असं जेव्हा म्हणतो तेव्हा तो त्याच्या आचरणामध्ये मी म्हणतो ते आणत नाही असं आहे. त्यामुळे माझी विनंती अशी आहे की थोडा वेगळ्या पद्धतीनं आधुनिक जगाकडे बघताना आज घरामध्ये मुलं ऐकत नाहीत, ऑफिसमध्ये स्टाफ ऐकत नाही, समाजामध्ये लोकं ऐकत नाहीत, रस्त्यावरती सिग्नलवरती लोकं ऐकत नाही, हे सगळं जे ऐकत नाही क्रियापद आहे ते जाण्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे ती व्याख्यानमाला असतात. त्यामुळे मला असं वाटतं की नुसती MITचीच व्याख्यानमाला म्हणून नव्हे, पण 30 वर्ष विश्वनाथ कराड सरांच्या मनातला जो विचार आहे की जो स्टाफ शिकवतो फक्त शिकवण्यापुरता येतो, आयोगाचा विचार करतो आणि शिकवतो की तो आयोग आहे, 5वा आहे, 6वा आहे, 7वा आहे, त्याच्यापेक्षा त्याच्या कानावर सलग 7 दिवस काहीतरी इंटेलेक्च्युअल जावं आणि त्याची प्राध्यापक होण्याची प्रक्रिया अधिक उत्साहाने मोठी व्हावी असा विचार करून 30 वर्षामागे हे सुरू केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही प्रसारमाध्यमं जेवढी या व्याख्यानमालेला प्रसिद्धी द्याल तेवढी बाहेरची लोकं MITमध्ये ऐकायला येतील की काय चाललं आहे MITमध्ये कळेल, नुसता स्टाफपेक्षा सुद्धा. त्यामुळे सर्वांसाठी विनामूल्य ही कल्पना अधिक जोमानं तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावी आणि ही सगळी नावं पोचली तर लोकं स्वतःहूनच त्यांच्या नावाच्या आकर्षणापायी तिथे उपस्थित राहतील असा मला विश्वास वाटतो. तेवढी मदत तुम्ही सगळ्यांनी आम्हाला करावी. धन्यवाद.
यानंतर डॉक्टर पठाण सर, माजी व्हाईस चान्सलर, संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ.
हां, नमस्कार. MIT world peace university हे एक अतिशय अतिशय प्रतिष्ठित आणि मी असं म्हणेन की जगन्मान्य, कारण माननीय कराड साहेबांना जेव्हा सॉल्ट लेक सिटीमध्ये ऑनररी डिग्री दिली त्या कार्यक्रमाला मी साक्ष होतो. तर 15,000 लोक त्या 24,000 लोक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि तिथे ही पदवी देण्यात आली. त्यामुळे हे जगन्मान्य विद्यापीठ आहे.
मला आपल्याला सांगायचं की प्रत्येक विद्यापीठामध्ये एक फॅकल्टी इम्प्रुव्हमेंट प्रोग्राम नावाचा एक प्रोग्राम UGCने दिलेला आहे की प्रत्येक वर्षी प्राध्यापकांचं अपडेटिंग ऑफ नॉलेज, आम्ही त्याला म्हणतो फॅकल्टी इम्प्रुव्हमेंट प्रोग्राम. पण मान्य कराड सरांचं म्हणणं कसं आहे की ते काही टेक्निकल ज्ञान आहे त्यांचं किंवा त्या विषयातलं ज्ञान आहे ते ते अपडेट करतच असतात. पण वैशिष्ट्य म्हणजे ज्या भारतीय व्हॅल्यूज आहेत, ज्या अलीकडे म्हणजे आपण त्या मुलांना कधी शिकवत नाही, कारण मान्य कराड साहेबांनी व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन, मूल्याधिष्ठित शिक्षण आणि यशस्वी व्यक्तिमत्व विकास याची कास धरली. आणि MITमधून स्वामी विवेकानंदांना अधिकृत असणारा जो विद्यार्थी आहे, आपल्याला माहिती आहे स्वामी विवेकानंद म्हटले होते, "Give me few men and I will change the face of Mother India." ते विद्यार्थी तयार करण्याचं काम इथून होतं. आणि म्हणून या विद्यार्थ्यांना केवळ आपला विषय नाही. आता फार मला इतकं वाईट वाटलं परवा, आपण आपल्या भारतीय व्हॅल्यूज मातृदेवो भव, पितृदेवो भव म्हणतो आणि ते परवा ते आजोबा सगळे उघड्यावर थंडीमध्ये जेव्हा आपण आपल्या राष्ट्रीय थंडी वाजत होती तेव्हा ते तिथं त्या रस्त्यावर आले होते आणि त्यांचे कोणीही नातेवाईक, मुलगा मुलगी तिथे यायला तयार नाही. हे असं चालणार नाही. हे मुलांना शिकवलं गेलं पाहिजे, हे मुलांना कान धरून सांगितलं पाहिजे का ह्या फक्त भारतीय व्हॅल्यूज आहेत. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि मग अतिथी देवो भव, राष्ट्रदेव. तर याची कास कराड सोडली नाही. आणि म्हणून फॅकल्टी इम्प्रुव्हमेंटमध्ये नुसतं नॉलेज वाढवायचं नाही विषयाचं, तर त्याबरोबर भारतीय व्हॅल्यूसुद्धा आमच्या मुलांच्या वाढल्या पाहिजे आणि त्यासाठी आधी शिक्षक तयार झाला पाहिजे. तो शिक्षक तयार करण्याचं काम या फॅकल्टी इम्प्रुव्हमेंट प्रोग्राममधून मान्य कराड साहेब, आमचे चिटणीस हे करतायत, याचा मला आनंद आहे. आणि म्हणून मी या कॉन्फरन्सला आलेलो आहे की हा कार्यक्रम केवळ ह्या विद्यापीठात नाही. मी तर असं म्हणतो की मी कॉलेजमध्ये प्राचार्य असताना मी कॉलेजमध्ये सुद्धा फॅकल्टी इम्प्रुव्हमेंट घेतलं होतं एक आठवडाभर, जेव्हा परीक्षा असतात आणि काही शिकवण्या मुलांना शिकवायचं नसतं, प्राध्यापक मोकळे असतात अगदी. आता आमचे संजयजी म्हणाले केतवा वेतनायोग, प्राध्यापकांना काही काम नाही, तेव्हा मी म्हटलं फॅकल्टी इम्प्रुव्हमेंट प्रोग्राममध्ये आपण तो कार्यक्रम करूया. आणि त्यातलं मला आठवतं एक थत्ते नावाचे एक प्राध्यापक, त्यांनी इतकं सुंदर व्याख्यान दिलं होतं आपल्या महाराष्ट्रातल्या गणपतीवर. आता सध्या ते ऑस्ट्रेलियामध्ये प्राध्यापक आहेत. तर सांगायचा उद्देश काय की हे झालं पाहिजे प्रत्येक महाविद्यालयामध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये. हे वेगळं वैशिष्ट्यपूर्ण आहे की नुसती व्याख्यान नाही आहे आपल्या विषयाची, लिहून घ्या नोट्स आणि पाठ करा आणि मुलांना शिकवा असं नाही आहे. तर माणूस घडवायचं काम आहे. राष्ट्र तुकडोजी महाराज असं म्हणाले की माणूसच त्यामध्ये माणूस आहे. ते म्हणजे मला माणूसच दिसत नाही आज. सगळ्यांचे मुखवटे, माणूस आहे पण मुखवटे कोणाचा बैलाचा आहे तर कोणाचा सिंहाचा, तर वाघाचा आहे, तर कोणाचा डुकराचा आहे. तर हे मुखवटे नको आहे. आणि म्हणून हा उपक्रम अप्रतिम आहे. इथे भारतीय व्हॅल्यूज ह्या भाषणातून इनडायरेक्टली प्रत्येक मुलांच्यावर त्याचं, आणि म्हणून सुरुवातीला हे म्हणाले की विज्ञान आणि अध्यात्माच्या संयोगातूनच, समन्वयातूनच विश्वशांती नांदेल किंवा जगात शांती नांदेल, हा विचार या ठिकाणी या व्याख्यानातून प्रभावीपणे राबवला जाईल. Thank you very much.